नमस्कार, आज मी उभी आहे मुंबईच्या फॅशन स्ट्रीटजवळ. आपल्याला माहिती आहे की हा परिसर अ, फॅशनसाठी, कपड्यांच्या ट्रेंडिंग फॅशनसाठी ओळखला जातो. पण आज खरं तर याच ठिकाणाहून निवडणूक आयोगाची लखतरं निघणार आहेत, कारण मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सत्याच्या मोर्चाची सुरुवात याच ठिकाणापासून सुरू होणार आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणापासून ते अगदी अ, महानगरपालिकेपर्यंत या मोर्चाचा मार्ग असणार आहे आणि या मोर्चामध्ये महाविकास आघाडीचे अ, प्रमुख नेते तसेच विरोधी पक्ष नेते आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः या मोर्चामध्ये सहभागी राहणार आहेत. असंख्य संख्येने मनसे कार्यकर्ते, शिवसेना कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या मोर्चासाठी सहभागी राहणार आहेत. एक वाजल्यापासून या मोर्चाला सुरुवात होईल. आपण पाहू शकतो की त्या अगोदर बॅनर्स सुद्धा इथे लागलेले आहेत या मोर्चाचे आणि अजूनपर्यंत कोण यायला सुरुवात झाली नाहीये, कारण एक वाजताचा अ, एक वाजताची वेळ दिलेली आहे. एक वाजता सर्वजण येथे जमतील आणि या ठिकाणाहून महानगरपालिकेपर्यंत हा मोर्चा चालणार आहे. तसंच अ, एक विशेष बाब म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः लोकलने या मोर्चासाठी येणार आहेत. दादर ते चर्चगेट असा लोकलचा प्रवास ते करणार आहेत. आणि एक महत्त्वाची बाब म्हणजे महाविकास आघाडीचे सर्व नेते, विरोधी पक्षनेते या मोर्चासाठी सहभागी राहणार आहेत, पण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे या मोर्चासाठी सहभागी राहणार नाही आहेत, कारण त्यांचा पूर्वनियोजित बिहार दौरा अगोदरच ठरलेला होता. पण हा मोर्चा आता थोड्याच वेळात सुरुवात होईल. या मोर्चाचे अधिक अपडेट पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. मी संचारी आकेरकर, टाइम महाराष्ट्र, मुंबई.